नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu diary यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जात आहोत ते म्हणजे navedar beli आयोजित बैलगाडी शर्यत बघायला बेली बंदरामध्ये. गाड्यांची जत्रा आहे, जत्रा बघा.
अरे आंबट लागतात.
काय तर मित्रांनो, navedar beli आयोजित स्पर्धेमध्ये पहिला फायनलमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. नाव कोण आहे? नाव काय?
सिद्धांत पुरव, सिद्धांत सचिन पुरव.
कामत. प्रथमतः
पहिल्यांदाच भाटात गाडी मारली पहिली आणि पहिली झाली.
अभिनंदन. आणि जोड कधी केलाय?
जोड यंदाच केलेला आणि 3 प्री क्वार्टर मारले आणि एक क्वार्टरला फायनल मारलेली आहे.
यंदा.
आणि आता ही पहिल्या फायनलला पहिलीच का मारली आणि पहिली झाली.
हा, तर मित्रांनो पहिली आलेली गाडी आहे. काका तुमचं नाव काय आणि तुम्ही यांचे कोण मित्र काय? अभि मालक आहेत. नाव आपलं?
सिद्धांत सचिन पुरव कामत.
तर कसं वाटते आज पहिल्या भाटाला पहिल्यांदा हाकलली
एकदम एक नंबर. भारतात पहिल्यांदा हाकलली, पहिल्यांदा हाकलली, पहिले फायनल.
आणि अपेक्षा होती का आज फायनल येईल?
अपेक्षा 100% होती अपेक्षा.
पण पब्लिकला माहीत नव्हतं की ही गाडी येईल, पण करून दाखवलं.
कॉन्फिडन्स आम्हाला होता.
आणि स्वतः तुमचा प्रतिस्पर्धी पण इथे उभा आहे. काय सांगशील या गाडीबद्दल?
काय नाही, आम्ही तर तिघ जण एकत्र असतो. दोन्ही गाड्या माझ्या हातात आहेत, त्या तिघं पण सोबतच असतो. मी, राकेश पाटील आणि गाडीचा मालक सिद्धेश, आम्ही तिघे एकत्र असतो.
ओके,
गाडीचा आमचा जॉकी पण लहान आहे आसिफ, त्यासोबत आज चांगला गाडीवाला बसले रोहन. ए रोहन,
ये इकडे,
याला पुढे घ्या, पुढे घ्या रोहन.
हा रोहन, हा कासऱ्यावर आज बसलेला.
ये इकडे उभा राहा.
सेमीफायनलच्या गाडीवर पण होता.
हा, यांनी सेमीफायनल आज चांगल्या चांगल्या गाड्या हाकलल्या यांनी.
अभिनंदन. काय सांगशील बैलांबद्दल? माझा कंटिन्यू भाटात हाकलणार की किनारीवर?
दोन्हीकडे हाकलला, दोन्हीकडे.
दोन्हीकडे नाद करणार. हो, मग किनारीला पण फायनलला जाऊ दे ना.
जाणार जाणार.
अभिनंदन. आणि तू ड्रायव्हर होतास काय? कितवा टर्न केला बैलांनी? आणि फिरल्यानंतर जोरदार आले. ओके, अभिनंदन. तुझं नाव सांग, तुझं नाव काय?
तर मित्रांनो, फायनलमध्ये दुसरी आलेली गाडी आहे अनंत कालू पाटील. प्रथमतः अभिनंदन बाबा. बाबांचं वय आहे 75 वर्ष वय आणि फायनलची गाडी हाकलतात, कसं वाटतंय आज?
75. अगदी अतिशय आनंद झाला आहे मला.
आणि आज गाडी आपली पहिल्यांदाच काढली ना बाहेर, पहिली शर्यत होती बैलांची, तर कसे धावले बैल?
हो, पहिला पहिल्यांदा पहिल्या क्षणी भारी फर्स्ट क्लास.
आणि आज तिचे एक पावलामध्ये नंबर गेला आपला, पावलामध्ये दुसरा नंबर आलाय.
हो हो, पहिला नंबर
तर काय सांगाल बाबा बैलांबद्दल? शिवा आणि सागर.
शिवाली सागर.
इकडे भूषण होता ना दुसरा ड्रायव्हर, कितवा आणि कितवा टर्न केलेला आज बैलाही?
बाबू बाबू
टर्न कितवा केला?
चौथ पाच.
पाचवा टर्न केला आणि एवढ्या गाड्या ओव्हरटेक मारून आले, म्हणजे कमाल केली आज. आणि ही गाववाली सगळे आहेत, गाववाले काय सांगाल बैलांबद्दल?
एक नंबर.
कारण आपल्या बैल, तुमच्या गावाचं नाव बैलांनी रोहा माणगाव साईडला खूप रोशन केलं गेल्या वर्षी, काय सांगाल बैलांबद्दल?
इतके वयस नाव काय, गाडी दाखल म्हणजे खाऊ काम नाही, तुम्हाला माहितीच आहे. ते पण फायनलच्या गटात.
आणि ते पण फायनलची गाडी. आणि बैलांबद्दल काय सांगाल?
बैलांचा नादच नाही.
अभिनंदन.
ड्रायव्हरचा नाद कोण करू शकत नाही. 75 वर्षाचे माझे भाऊ आहेत ते.
ड्रायव्हरचा नाद नाही करू शकत. बघा ड्रायव्हर बद्दल सांगा, अजून काय सांगाल ड्रायव्हर बद्दल? 75 वर्ष, तुमचं वय किती आहे? तुमचं वय
80.
80 आणि बाबांचं 75, अजून गाडी हाकलतात, काय सांगाल?
बोला काय ते.
कमाल आहे,
हो, एक नंबर.
कमाल आहे ना?
हो, असे कोणच ना ड्रायव्हर,
हा, एवढ्या वयाचा ड्रायव्हर आपल्याकडे कोणच नाही आहे
कोणच ड्रायव्हर ना असा.
तरुण नाही कोण
आणि अतिशय हौस गाड्यांची त्यांना, बैलांची पहिल्यापासून, लहानपणापासून त्यांना बैलांची अतिशय
पहिल्यापासून.
असं मी गेल्या वर्षी एक टन भरडा स्वतः चाललाय.
आवड.
हा, आणि आता पण असं एवढं स्वतः म्हणजे एवढी मला बैलांची आवड आहे.
आता भाऊ.
आदरणीय माझे मामा आनंद कालू पाटील यांनी वयाच्या 76 वर्षी स्वतः गाडी हाकलून आणि त्यांना सर्व शौक आहे बैलगाडी, कबड्डी आणि ह्या बैलगाडी क्षेत्रात ते लहानपणापासून हो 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 स्वतः पोहणी घेतात, स्वतः मेहनत करतात आणि त्यांचा स्वभाव साधा असल्या कारणानं ते नेहमी सर्वांशी प्रेमाने वागतात आणि सर्वांचे आशीर्वाद म्हणून हे त्यांना चांगले दिवस आले आहेत.
75. आणि बैलांना पवानी पण लावतात या वयात.
त्याबद्दल मी एवढंच बोलतो.
अख्ख्या अख्ख्या जनतेचं मला प्रेम आहे, आशीर्वाद आहे, पोरं बालांचं, बाल गोपालांचं सगळं हे मला मी अगदी मुलांना सर्वांना धन्यवाद देतो त्यांना.
आणि बोला naad एकच.
गणपती बाप्पा!
मित्रांनो, फायनल मध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे पप्पू दादा गुंजाल. अभिनंदन बाबा. काय सांगाल बैला आज कशी धावली? कंटिन्यू आपण गुलाला आहात. आणि ड्रायव्हर आपला लवेश.
तुम्ही पण गावातलेच, काय सांगाल बैलांबद्दल? आज फायनलची अपेक्षा होती पण तिसरी आली.
तिसरी आली, थोड्यासाठी बैल कमी पडला.
ठीक आहे, पण गुलाल कंटिन्यू राहिला.
कंटिन्यू गुलाला.
ओके. आणि बैल आहेत सोन्या आणि बंड्या.
सोन्या आणि बंड्या.
अभिनंदन बाबा.
माझा चंद्रशेखर चव्हाण.
चव्हाण चव्हाण काका आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, आज तिसरा नंबर आला बैलांचा?
बैल चांगले धावले, थोड्याशा अडचणी येतातच फिरण्यामध्ये, त्यामुळे गाडी कायम नंबरात गुलालात आहे आणि 3 नंबर कायम आहे आणि घाटाचा नंबर सोडलेला नाही आणि आनंदी आनंद आहे.
हां, पण गुलाल कंटिन्यू गुलालात आहे, त्यात समाधानी आहोत. हां, गुलाल भेटला महत्वाचा आहे.
हा बस बस बस.
अभिनंदन.
Thank you.
मित्रांनो, आपल्यासोबत आहे प्रतीक म्हात्रे वरसोली. सेमीफायनलमध्ये तिसरी गाडी आलेली आहे. अभिनंदन प्रथमतः. गाडी यंदा कंटिन्यू गुलालात आहे. हा बैल आपला जुना आहे ना? हा जुना बैल आहे तुलशा एक्का आणि हा एक्का आणि हा छाब्या नवीन आणला आहे. नवीन आणल्यापासून गुलालात आहे ना? किती नंबर झाले या वर्षात? बंदराला 2 आणि भाटाला 2. अभिनंदन. पकडशील ना? आणि पुढील शर्यती शुभेच्छा. जास्त काय तो बोलत नाही. <laughs> आणि हे आयोजन कसं होतं एवढ्या गाड्या जा? Thank you. मित्रांनो, 18व्या गटामध्ये पहिली बसलेली गाडी आहे. नाव काय होतं?
रतन गोतावडे, गोंधलपाडा.
गाव? तर अभिनंदन प्रथमतः. आणि किती गुलाल झाले या वर्षात?
पहिलाच गुलाल, पहिलाच गुलाल.
पहिलाच गुलाल आहे. किती शर्यत हाकलल्या?
2 शर्यती हाकलल्या,
ठीक आहे, म्हणजे एक शर्यत गेली, एक शर्यत पहिली शर्यत देवाला, पहिली शर्यत देवाला.
पहिली शर्यत गेली.
आणि बैलांची नाव काय? आबू आणि हा आबू आणि कधी जमला जोड?
अबोनी पाहिजे.
जोड कधी गेला?
आता वर्ष झाला, वर्ष पण नाही झाला अजून.
आणि फक्त भाटाला हाकलता की बंदरला पण असते का?
बाटला बंदरला दोन्ही. हा,
ओके, अभिनंदन.
कॉंग्रॅच्युलेशन.
आणि हे कसं होतं आयोजन? एवढ्या जामच गाड्या होत्या आज, 32 गट म्हणजे खूपच झालं. कसं होतं आयोजन हे?
एक नंबर आहे बंदर पण एक नंबर.
आणि बंदर कसं आहे? ओके, आणि पुढील शर्यती शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you.
या या या.
ये
तर मित्रांनो, 14व्या गटामध्ये पहिली आलेली गाडी आहे. नाव काय?
Bhargav Siddhesh Patil, Gotheghar.
Gotheghar, म्हणजे तिकडे कारले खिंडे.
कारलेखंड.
ओके, अभिनंदन. कितवा गुलाल आहे बैलांचा?
पाचवा गुलाला, सलग पाचवा.
म्हणजे कंटिन्यू गुलालातच आहे का गाडी?
कंटिन्यू गुलाला.
आणि बैलांची नाव काय?
हा गुन्ह्या आणि हा पावल्या.
हां, गुन्ह्या आणि पावल्या.
पावल्या गेल्या वर्षी.
कधी जोड कधी केलाय? गेल्या वर्षी. कुठून घेतले बैल?
हा एक अगोदर घेतलेला लहान खंडरू बाळगलेला आणि हा गेल्या वर्षी गावामधून विकत घेतला.
हां, ओके, म्हणजे पारख चांगली झाली तुमची.
हो, घेतल्यापासून सलग नंबर.
100%. चला, गुलाल म्हणजे पारख चांगली झाली आणि जोड पण चांगला जमलाय.
गेल्या वर्षी 10 नंबर मारले सलग आणि ह्या वेळेला पाच वेळा शर्यत हाकलून पाचही नंबर.
ओके, अभिनंदन आणि पुढील शर्यती शुभेच्छा.
हो, thank you.
शिखर बंधू, गाव कुठला तुमचा?
नौखार.
नवखार.
हा,
सेमीफायनलमध्ये तिसरी बसलेली आहे. अभिनंदन.
अभिनंदन.
रोहावरून आलेले आहेत आणि या वर्षी तुम्ही म्हणजे ह्या बंदात तुम्हाला कंटिन्यू गुलाल भेटतो, गेल्या वर्षी पण होता.
हो, गुलालातच आहो. गेल्या वर्षी पण दुसरी लागली.
हां, आणि मागे तिकडे फायनल पण मारली रोह्याला,
2-3 वर्ष. हा, रोहाला लागली फायनल.
फायनल लागली. अभिनंदन आणि पुढील शर्यती शुभेच्छा.
अभिनंदन, शुभेच्छा.
तर मित्रांनो, तिसऱ्या गटामध्ये पहिली आलेली गाडी लवेश थले स्वतःची आहे आणि पहिल्यांदा हाकललेली जोड आहे आणि गुलालात बसले. कसं काय वाटतं तुला, कसं काय सांगशील?
अतिशय आनंद झाला. पहिल्यांदाच हाकलली, पहिलाच गुलाल घेतला.
आणि थोड्या अंतरातच आली पहिली आणि आता पुढल्या वेळी अजून वरती जाणार.
हा.
आणि जोड कधी केला सा?
2 वर्ष झाली.
2 वर्ष बालकतोस? अरे वा, मेहनतीचं फल, मेहनतीचं चीज झालं तुझ्यात.
हा, 2 वर्ष लागली. हा,
आणि मग आता पुढे अजून वर वर टाकत जाणार.
तसं चालतील तशी टाक.
चालतील तशी क्वार्टर सेमीपर्यंत आम्ही नेऊ कशी तरी.
नाही नाही, एवढी अपेक्षा नाही आपल्या यांच्यावर.
<laughs> ना काय अपेक्षा बालकाला पाहिजे, चांगले बैल आहेत. आणि घेतलेला कुठून?
सुरेश पाटील वर.
डबरवरून घेतलेला. Okay, congratulation.
धन्यवाद.
आणि नाव काय आहेत बैलांची?
हा सुंदरे आणि तो सोन्या.
सुंदर्या आणि सोन्या. Okay, thank you. हा, अभिनंदन.
नवीनच आहे सध्या. Thank you. हे आमचे सूत्रधार.
नियोजन किंग. मित्रांनो, 6व्या गटामध्ये पहिली आलेली गाडी आहे. नाव काय होतं?
मंगेश पाटील.
आणि गाव?
वळवली.
वळवली. आणि आपली वळवलीतली दुसरी फायनलला पण आली, तर डबल धमाका झाला.
हो, सर्वच गाड्या बसल्या वळवलीमधल्या.
सर्व बदल्या का? अरे वा. आणि यांची किती शर्यत होती?
यांची पहिली शर्यत.
पहिली शर्यत होती, पहिलाच गुलाल भेटला. अभिनंदन. नाव काय बैलांची?
तो मोती, हा पांडू.
मोत्या आणि पांडव. आणि जोड कधी जमला?
जोड यंदाच केलंय.
यंदाच केलाय का? कुठून घेतला?
तो फक्त यंदा गुलाबाचा होता गेल्या वर्षी, यंदा ह्याला केला.
हा हा कुठून घेतला?
हा वरून घेतलेला.
कुठून? रोहावरून. ओके, अभिनंदन आणि पुढील शर्यतीत शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर मित्रांनो, या गाडीवर गाडीवान होता. नाव काय तुझं आणि वय किती?
सानिध्य कांबळे. वय 18.
18 वर्ष आहे. एकदम छोटा मुलगा आहे. कधीपासून हाकलतोस गाडी?
गेल्या वर्षीपासून.
गेल्या वर्षीपासून बसतोस का हाकलायला शर्यतीमध्ये पण?
हो,
तर कसं वाटतं मग गाडी हाकलायला त्यांना?
खूप छान.
भीती वाटते का?
हो, नाही.
नाही भीती वाटत. ठीक आहे, thank you. 22व्या गटामध्ये पहिली आलेली गाडी आहे. नाव काय?
प्रेम पाटील.
गा अक्षीची गाडी आहे का? याच्यावर पिंट्या बसतो ना ड्रायव्हर? ओके, अभिनंदन. कंटिन्यू गुलाला आहे ना गाडी? कायम गुलाला. आणि नाव काय? ते बैल नवीन आणलं त्याचं नाव काय? हरण्या. हरण्या. ओके, कॉंग्रॅच्युलेशन आणि पुढील शर्यती शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सेमीफायनलमध्ये पहिली आलेली गाडी आहे. नाव काय दादा? अक्षीची गाडी. अभिनंदन. अक्षी कितवा गुलाल आहे बैलांचा?
कितवा गुलाल आहे पहिल्यांदा? बंदराला म्हणजे भाटाला पहिल्यांदा हाकले का? अच्छा, पहिल्याच शर्यतीमध्ये गुलाल भेटला. अभिनंदन. काय नाव बैलांची आणि कधी केलाय जोड? कर्नाटकवरून आणला. ओके, अभिनंदन आणि पुढे शर्यती शुभेच्छा तुम्हाला. naad एकच. मित्रांनो, 21व्या गटामध्ये दुसरी आलेली गाडी आहे. नाव काय?
निर्मित प्रमोद वादळ.
बेलोशी वादळ बंधू. आणि सारंग नाही का?
सारंग मॅचला गेलाय.
हा, माझा पण घे बाबा.
हा बाबा, गाडा मालक आहेत.
गाडा मालक आहे मी.
काय सांगाल, बैल कसे धावले?
खूप सुंदर धावले. ऍक्च्युअल एकदा गाडी सुटून पण मागे आलेली.
आमची गाडी पण त्याच गटात होती. हा, त्या टॉवर धरून आम्ही गाडी फिरून आणली.
सेम आम्ही त्यावेळी पण सुटून परत सोडली, तरी पण गाडी आज बैल खूपच छान झाली.
हा,
म्हणजे
पण तुम्ही काय सांगाल, तो गट सोडायला पाहिजे कारण सगळ्या गाड्या सुटलेल्या.
सगळ्या गाड्या सुटलेल्या, पण एक स्थानिक गाडी असल्यामुळे त्यांनी अख्ख्या सगळ्या गाड्या मागे घेतल्या आणि तरी पण त्यांनी ती गाडी पुन्हा घुसली आणि ज्या खरोखर यशस्वी गाड्या होत्या त्यांनी पुन्हा एकदा ते यश संपादन केलेलं आहे त्याच्यामध्ये.
तेच झालं. हा, ज्यांची मेहनत आहे ती येणारच. आणि बैलांची नाव काय आहेत? सुंदर्या आणि सोन्या. अभिनंदन. आपली गाडी पेजारीला पण होती 8व्या 9व्या,
सतत जेव्हा जेव्हा हाकलली त्या आतापर्यंत
चिखलीला होती.
पण तेव्हा खूप खालच्या खाली होती आणि आज एकदमच वर पटाकली.
सगळ्या ठिकाणी गुलालात गाडी आहे. आपल्या सोबतच्या सर्व गाड्या 6व्या 7व्या गटालाच होत्या आणि ही गाडी आज आपली 21व्या गटाला धावली आहे.
तर अपेक्षेप्रमाणे धावले बैल, अपेक्षेपेक्षा जास्त धावले.
हो, धावले जास्त.
छान छान.
तो गट जर रेग्युलर सुटला असता ना तर नंबर होता आपला.
हा, अभिनंदन. तर मित्रांनो, 20व्या गटामध्ये दुसरी गाडी आलेली आहे. अभिनंदन. ताई नाव काय आणि
भाग्यश्री पाटील आणि मितांश मयूर पाटील मुले.
गाव कोणता? मुळे. आणि ह्या ताईची गाडी पेजारीला पण दुसरीच आलेली. अभिनंदन.
Thank you.
Continue गुलालात राहा, आपण अशाच मुलाखती घेत राहू.
Thank you.
आणि तू किती वर्ष येतं? 3-4 वर्ष गाड्या बघायला येतेस ना? हो. तर मित्रांनो, गंगाई जानू शिंदे म्हणजेच आपला अतुल शिंदे यांची गाडी क्वार्टर फायनलमध्ये दुसरी बसलेली आहे. प्रथमतः अभिनंदन.
धन्यवाद.
आणि बऱ्याच दिवसांनी आपल्याला पण गुलाल भेटलाय, काय सांगाल? परेश आज जाम काय बोलणार आहे, बोल चल.
काय ना, आज बरेच वर्षांनी आम्हाला क्वार्टर फायनल भेटला.
बरेच वर्षांनी नाही, दिवसांनी.
बरेच दिवसांनी आम्हाला भेटलेला आहे क्वार्टर फायनल.
हा,
आम्हाला जाम आनंद आहे.
आणि कसे धावले बैल आज?
आज बैल एक नंबर धावले.
आणि तू पण गाडीवर बसलेलास ना आधीचे, तेव्हा काय झालं?
आधीच्या गाडीवर बसलेलो. काय बैल थोडा भरला आमचा पण.
ओके, ती पण गाडी नंबरमध्ये बसेल पुढल्या शर्यतीत. अतुल काय सांगशील, आज बैल कसे धावले?
आज मस्त एकदम
गाड्या पण सगळ्या टॉपच्या होत्या आज, पुलणीच्या वगैरे गाड्या होत्या आज,
गाड्या होत्या, सगळ्या सगळ्या टॉपच्या गाड्या. अपेक्षा पण नव्हती नंबर येईल याची.
पण बैलांनी नाव राखलं. अभिनंदन. तिकडे जिगर आहे, जिगर काय सांगशील?
एक नंबर आज गाडी धावली आमची, 2 नंबर आलाय, आम्ही खुश आहोत एकदम.
हा कुठे गेला? जावई कुठे गेला तुमचं? अभिनंदन आणि पुढील शर्यतीची शुभेच्छा. आणि बैल आहेत आपले हिरा आणि लाला. बोला नाद एकच.
23व्या गटामध्ये पहिली गाडी आलेली आहे. नाव काय?
विनीत कार्लेकर, वर्सोली.
गाव कोणता? चल, अभिनंदन. तुम्ही गाडी मालक?
हो.
आणि जोड कधी केला हा?
आत्ता ह्या वर्षी.
या वर्षीच केला का? अच्छा, नाव काय बैलांचे?
बजरंग आणि बच्चन.
बजरंग आणि बच्चन. कुठून घेतलाय?
कोल्हापूर.
कोल्हापूरहून आणलाय. ओके. आणि कितवी शर्यत होती यांची?
पहिली शर्यत आहे.
पहिलीच शर्यत. वा वा, खूप छान सुरुवात झालेली आहे आणि अशाच गुलालात राहा. अभिनंदन. आणि ड्रायव्हर कोण होता?
सगळ्यांची मेहनत आहे. वाघ्या, निखिल वाघमारे.
वाघ्या. आणि दुसरा एकटाच बसलेला?
नाही, बाबू बाबू बाबूराव, बाबूराव, हा बाबूराव.
दोघे पण गेले का? अच्छा, ड्रायव्हरांचे मनोगत घ्यायचं राहिलं. अभिनंदन. तुझं नाव काय? ओमकार. अभिनंदन आणि पुढील शर्यतीची शुभेच्छा.
हो, thank you.
बोला naad एकच. तर मित्रांनो, गट क्रमांक 23 प्री क्वार्टरमध्ये मयूर पाटील आंदोशी यांची गाडी दुसरी बसलेली आहे. प्रथमतः अभिनंदन.
धन्यवाद.
वर्षाचा पहिलाच गुलाल आहे हा?
नाही, दुसरा गुलाल आहे.
आधी कुठे भेटला?
आधी रोहाला नेली होती, तिथे पण गुलाल भेटला.
तिथे किती आलेला?
तिथे तिसरा.
आणि मधीनच ह्याला दुसऱ्याच्या गल्यान झोपलेला का बाय?
हो, पहिलंच बंदर आहे, त्याला दुसऱ्याच्या गळ्यात झुकला होता.
आणि हा जुना जोड परत लागलेला आहे, तर अभिनंदन. आणि आज जामच गट आहेत आणि गाड्या पण जाम आहेत. काय सांगशील, आयोजन कसं होतं?
आयोजन खूप छान आहे, पण ह्या बंदरमध्ये माती बंदर आहे, पण माती बंदरमध्ये पुलनीच्या पण गाड्या आलेल्या आहेत, त्याच्यामुळे गाड्या भरपूर झालेल्या आहेत, कॉम्पिटिशन वाढलेलं आहे.
आणि कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. तर अभिनंदन तुला. शिवा आणि सागर बैलांची नाव, शिवा शिवा आणि शंभू, सॉरी.
शिवाय शंभू.
तर अभिनंदन आणि पुढील शर्यतीची शुभेच्छा.
धन्यवाद.
naad एकच.
शर्यत.